कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आता कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि जमातीचा जो मोग काल ते आला होता तर त्याबद्दल मी त्यांचा आदर ठेवतो खूपच आदर त्या समाजाचा मी खूप आदर करणारा माणूस आहे काल जो प्रकार घडला तो खरोखर एक अनुचित आणि मला पण न, न समजण्यासारखा होता मी काल नेहमीप्रमाणे माझं ऑफिस हे सकाळी दहा ते सहापर्यंत चालू असत आणि रविवारचं कार्यालय माझं बंदच असतं पण कधी कधी मी येतो माझ्यास स्टाफ माझ्यासोबत असतो आणि मी जे घेतलेली काम आहेत उर्वरीची कामं आहेत ती मी पूर्ण येऊन रविवारी येऊन पूर्ण करत असतो त्यावेळी माझं कार्यालय बंद असं कारण खूप त्याचा त्रास होतो म्हणजे डिस्टर्बन्स होतं त्याच्यामध्ये बंद असतं काल जो प्रकार घडला रविवारी त्या रविवारी मी व माझे मिसेस गांधी असे आम्ही माझ्या ऑफिसला सकाळी आलो होतो आणि आमचं काम चालू होतं साधारण एक आम्ही तीन वाजेपर्यंत आम्ही इथे काम करत होतो तीन साडेतीन पर्यंत त्याच्यानंतर थोडे मित्र आले त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी झाल्या आणि एक पावणे साडेतीन पावणे दरम्यान माझ्या मिसेसने मला सांगितलं की मला सिलेंडर आणायचं आहे त्याच्यामुळे ती सिलेंडर निघून गेले शरद गाणी जेवणासाठी निघून गेला साधारण चार वाजता सुमार असे शकतो तो मला अंदाज माहिती नाही पण तो तोच वेळ होता सकाळ पण मी काही काढलं नव्हतं त्याच्यामुळे माझ्या डोक्यात आलं की थोडस काहीतरी खाणं गरजेचं आहे त्याच्यामुळे मी खाण्यासाठी काहीतरी घ्यावं म्हणून कॅफे कॉर्नर जो आपल्या इथे बाजूलाच आहे त्याकडून काहीतरी घेण्यासाठी म्हणून बाहेर पडलो बाहेर पडल्या पडल्या माझ्याच कार्यालयामध्ये काम करणारी मुलगी अमिरा चौगले जिचं नाव आहे ती, आ, ती आ, मला दिसली समोरच आणि तिने मला विचारलं की सर तुमचा फोन लागत नाही मला थोडंसं काम आहे माझं माझं केवायसी लाडकी बँकिंग योजनेचं किंवा काय तिचं होतं गॅजेटचं वगैरे काम होतं थोडंसं असं तिने मला सांगितलं तर ते मला करायचंय आहे वाय काम आहे माझं करायचं आहे तर करून द्याल का मी म्हटलं मी आता जस्ट बंद केलंय आता हो के हो ती माझं स्टाफ असत होती माझ्यासोबत तिने दीड वर्ष जवळपास काम केलंय मला खूप चांगल्या प्रकारे ओळखते त्याच्यामुळे मी नकार देणं पण मला ते योग्य नाही वाटलं मी पुन्हा एकदा शटर उघडलं आणि ती म्हटली आतमध्ये आली ती माझं शटर थोडं लूज आहे ते बांधलेलं पण्यावरती तर मी आतमध्ये आलो तर शटर ते खाली पडलं मी थोडस त्याला अर्ध केलं ला होतं लावलं होतं अर्ध लावलं होतं ते तसं सटकून परत खाली पडलं ती समोर बसली होती मी माझ्या टेबलवर बसलो होतो टेबल तिने म्हटलं कागद काय आणलेस का, का शटर पडले पण मुलगी माझ्यासोबत दीड वर्ष काम करत होती माझ्यावरती विश्वास तसा त्या माझा स्टाफ पण इथे आहे माझ्यासोबत या मुली पण काम करतात सगळ्या रविवारच्या पण असतात त्याच्यामुळे तिच्या मनात असं वावग काही आलं नाही आणि येणार येईल असं मलाही वाटलं नव्हतं पण मी मला तिला म्हटलं दोन मिनटं थांब तू कागद आणलेस का ती म्हणे सर काय आणले फक्त मला माहिती द्या मी म्हटलं अरे तू कागद आणलेस मी करून दिलं असतं तसंच मी पुन्हा मतलब तोरं थांब दोन मिनटं मी आलो पण मी मागे पडलो बाथरूम मध्ये जाण्यासाठी मी म्हणून बाहेर गेलो बाहेर जाताना माझ्या बघितलं मी बाथरूमला पाणी नव्हतं तर मग मग नेहमीपर्यंत थोडं एक ला मी जाऊन बाथरूमला गेलो ते गेल्यानंतर मला माझ्या चा फोन आला की मला विचारलं सिलेंडर मिळाला नाही सिलेंडर मिळत नाही तू येतेस का असं तिला मी विचारलं की था नाही थोडा वेळ लागेल बरं ठीक आहे मग मी तसंच शटर खाली पडलं होतं मला माहिती होतं शटरला बाहेरून उघडायला काही नाही चान्स आतून सॉरी आतून उघडायला चान्स नाही आहे तसं ते थोडं जड पण आहे तसं तिथून पाठी मागून पुढे आलो आणि ते शटर वरती गेलं ते शटर वरती केल्यानंतर तिथे आज माझ्यावरती मा पहिले बोलला तो आता उद्या तिशेकर तो व्यक्ती मला तिथे आला आणि तो म्हटला का? का? तू काय करतोयस एवढं नाही बोला कसं काय म्हंटल आज आजचे माझ्याकडे तसे काय नाही तू इकडून कुठून आलास मी म्हटलं त्याला इकडून कुठून आलास मला काही कळलं नाही तर नाही तू इकडून कुठून आलास तू मंदिराकड मंदिरात तर गेला नव्हतास मग तू मंदिराकडून आला अरे नाही म्हटलं बाथरूम माझा बंद होता म्हणून मी टॉयलेटला म्हणून तिकडे गेलो होतो आणि तिकडून मी पुढे आलो शटर उघडलं नाही तुझे काय धंदे झाले तू कुठली पोरगी घेऊन बसले असं त्यांनी मला उत्तरलं मी म्हटलं अरे असं काय बोलतेस तू म्हटलं आपण तू मित्र आहेस आपण आणि तू अशा प्रकारे बोलतेस मला नाही नाही तुझी मी तुझ्यावरती वॉच ठेवून आहे तुझा बघतो तुझं मी वाटोळत लावतो एक वर्ष मी एक वर्ष मी तुला बघतोय मी म्हटलं असं काय म्हटलं हे काय फालतुगी म्हटलं तू प्रत्येक वेळा तुझं काय चाललंय म्हटलं प्रत्येक वेळा तू माझ्या असं बोलशील हे मला योग्य नाही वाटणार आणि गेल्या टाइमला पण तू अशा प्रकारे मला त्रास दिला होतास मी ते गोष्टी म्हटलं सोडल्या होत्या आणि मित्रत्वाच्या नात्यानं तुझ्याशी बोलतोय तरी देखील तो, तो माणूस ऐकायला तयार नाही आणि डायरेक्ट माणूस आतमध्ये बसला ती मुलगी घाबरली ती बिचारी एक साईडला आली इकडे दावत आली असा काय हा करतो माणूस म्हणून ते आल्यानंतर ती म्हटलं तिला तिकडे ते शोधायला गेले पर पाठी कोण गेली कोण गेली म्हणून अजून कोण होत त्यांच्यासोबत तो पाठी मागून गेला विचारला तिकडे हाय का मुलगी बघा बघा ती मुलगी आम्ही मी बाहेर होतो ती मुलगी आतमध्ये होती शटर उघडलं होतं असं नाही की कुठल्या फालतू गोष्टी मध्ये बघितलंय आम्ही व्यवस्थित आहे ताप असल्यामुळे तिच्या मनात वाईट काही नाही आणि माझ्या मनात पण काही आलं नाही आणि ती मुलगी साधारण तिथे जाऊन उभी होती बाजूला ती तिला विचारते भाई तुम्ही असं का करताय काही पण तुम्ही आमच्यावर आरोप का करताय तुम्ही इज्जतीत बोला सरळ बोला तर तो म्हणाला ना तू शाणपणा करू नकोस तुझ्या नवऱ्याला बोलव तुझ्या आहे कारण मला तो आई निवडणं शिवाय द्यायला लागला तिथे बसलो मी म्हटलं अरे तू काय बोलते तुला भान आहे का म्हटलं हे असं करू नकोस योग्य नाही त्याने बोलता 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 त्यांनी बरेचशी मंडळी जमवले इथे लोकांना फोन करायला सुरुवात केली आता त्याच्या पाठीमागे कोण दुसरा बाहेरचा एक माणूस होता मला तर अजून तो, तो मिळाला नाही मिळाल्यानंतर मी त्याचा पण समाचार घेईन ह्या गोष्टीत पण तो जमाव जमावायला लागला मी सर्व त्या समुदायाच्या लोकांना इतकं सांगू शकतो की तुमचा काहीतरी गैरसमज झालाय ऑफिस मध्ये मी बसलो होतो ती बसली होती ती तिचं काम करण्यासाठी आली होती तिचं काम तिने केलं त्याच्यानंतर मी तो मला कोपऱ्यात त्यांनी घेऊन गेला तिथे माझ्या फोन घेतला त्याने काढून घेतला आणि त्यांनी माझ्या हात... हाताने माझ्यावरती दणका मारला मला माहिती मी त्याला म्हटलं आता हा विषय खूप जास्त होता आता ती मला मग मा आई करून परत म्हणतो तू आमच्या जातीतल्या पोरीला घेऊन जातो तुझ्या जातीतल्या पोरीला माहिते तरी देखील त्यांना काय पटत नव्हता विषय त्याच्यानंतर मग माझी फॅमिली सगळी आली माझी फॅमिली आली माझ्या फॅमिलीने माझे काका माझी मिसेस माझी आई माझा भाऊ स्वराज स्वतः सगळे आले इथे आणि त्यांनी मला घेरलं सगळ्यांनी हे असं काय होतंय आमचे काँग्रेस पक्षाचे पण काही कार्यकर्ते इथे माझ्यासाठी आलेच तिथे चालू तर हे सगळं होत असताना त्यांना त्यांनी दमदारी सुरू केली की हे तुम्ही असं का करायला धक्काबक्की सुरू केली आणि बघता बघता हे पाच मिनिटात जवळपास दोन शंभर दोनशे पाचशे किती झाली माणसं मला आहे लोक म्हणतात की खूप जास्त जमा होता आपण दोन एकशेच्या आसपास असू शकतो ठीक आहे जमा जमावला आणि तो खूप एवढा अग्रेसिव्ह झाला होता की नेमकं काय करतायत ते त्यांचं भान नव्हतं आणि कशामुळे करतायत ते मला कळत नव्हतं की मी एवढं काय मोठं केलं आहे त्यांच्यासाठी तर आल्यानंतर तो जमा समोरून ज्याला इंटरेस्ट नव्हतं त्यात मी एक मुस्लिम समाजाचे जे बंधू होते मी तोंडात निघाला होता पण ज्या महिला होत्या त्यांचा मी खूपच आभार व्यक्त करतो की त्या सर्व महिलांनी मला वाचवण्याचं काम केलं ज्या महिला आल्या होत्या त्यांनी वाचवण्याचं काम केलं त्यांनी त्यांना थांबवण्यासाठी प्रयत्न केला काही महिला असतील की त्या अग्रेसिव्ह बोलल्या होत्या पण त्याच्यापैकी नव्वद टक्के जास्त महिला हे मला प्रोटेक्ट करण्यासाठी उभ्या होत्या त्या महिला इथे उभ्या राहिल्या त्या पुराणं त्यांनी येऊन दिलं नाही पण जमाव एवढा होता की त्यांचा निभावा लागला नाही त्याच्यामध्ये माझ्या आईला धक्कापूत झाली तिथं धक्काबुक्की झाली माझ्या बोटाला तिच्या लागलं माझ्या मिसेसला धक्काबुक्की झाली माझ्या भावाची मिसेस पण इथे आली होती तिची केस वाढण्यात आली अशा प्रकारे फालतुकी तिथे त्यांनी करण्यात आली मी त्यांना जमाव थांबवण्याचा प्रयत्न केला पण कोण नाहीत अचानक थोड्या वेळानंतर पोलीस आले तिथे दोन महिला कॉन्स्टेबल आणि एक मध्ये एक कॉन्स्टेबल असे इथे आले आल्यानंतर त्यांनी मला सावरलं आणि जमाव पांगवण्याचा प्रयत्न केला पण जमाव खूपच अग्रेसिव्ह झाला होता त्याच्यामुळं मला त्यांनी इथे बासित नावाचा माझा एक मुस्लिम समाजापैकी मित्र आहे ज्यानी मला सावरलं आणि त्यांनी मला बाहेर काढलं कॉन्स्टेबल होते त्यांनी बाहेर काढलं तिथे पण असं होतं की गर्दी खूप जास्त झाली होती त्या बाहेर आल्यानंतर बाहेर आल्यानंतर त्या जमावाने माझ्यावरती अक्षरशः हाताने वार करायला सुरुवात केली आणि ओढल्या ओढता माझं माझं त्याच्यामध्ये शर्ट फाटलं गेलं त्याच्यामध्ये तुम्ही जर सीसीटीव्ही फुटेज किंवा जर व्हिडिओज जर पाहिले असतील तुम्ही कुठल्याही जे बातम्यामध्ये तुम्ही व्हिडिओ बघली असेल त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की मला मारताना ते माझं शर्ट फाटलंय आणि तसंच मला जमावाला वाचण्यासाठी जमापासून वाचण्याने मला एक कॉन्स्टेबल नंतर धरून पुढे घेऊन जातोय ते धरून गेल्यानंतर मी आतमध्ये गेलो त्याच्यानंतर माझ्यासोबत माझे फॅमिली मेंबर स्वराज स्वतः आणि काही लोक जी माझ्या मला जी मानत आहेत सर्व समाजाची त्यांच्या समाजातली पण जी मला मानणारी समाज आहे ती माझ्यासाठी उभे येतात मी आभार मानतो त्यांचा पुन्हा एकदा आणि काही माझ्या लोक माझ्या समाजातली काही लोक आरपीआयची काही मंडळी ही सगळी आली माझी सामाजिक कार्यकर्ता आणि माझी मित्रमंडळी काही पत्रकार मला येऊन भेटले वकील मला येऊन स्वतः भेटले काही डॉक्टर्स मला येऊन भेटले की किरण हे तुझ्यासोबत होते हे आम्हाला खूपच शॉकिंग आहे हा तुझ्यासोबत केलेला कट आहे आणि शंभर टक्के मला माहिती आहे हा माझ्यासोबत केलेला फार मोठा कट आहे राजकीय दृष्ट्या झोळी जर झाल्यामुळे अशा प्रकारे काही लोक आविर्भाव करतायत की मी ह्या माणसाला आम्ही आमच्या समाजाने ह्या माणसाला मोठा गेला आणि असा प्रकारे हा करतोय जी मुलगी आली ती माझ्यासोबत काम करत होती आदर तिचा मी ठेवतो प्रत्येकाला कुठल्याही आतापर्यंत कुठलीही मुलगी अशा प्रकारे करीत झाले नाही असं होऊ शकत नाही त्या मुलीच्या मनात मुली पण काही नाही जेव्हा पोलीस स्टेशनला त्याच्यामुळे मी स्टेटमेंट दिलंय व्यवस्थितरित्या स्टेटमेंट दिलं माझं त्यांनी एफ आय आर त्यांनी एन सी आर माझं रजिस्टर करून घेतलाय त्या महिलेनी स्टेटमेंट दिलंय त्या मुलगीनी पण देखील स्टेटमेंट दिले की माझं आणि सरांचं काहीच नाही म्हणजे ती आमिरा नावाची जी मुलगी आहे तिने स्टेटमेंट दिलंय की माझं आणि त्यांचं सरांचं काय नाही मी माझ्या पर्सनल कामासाठी माझ्या केवायसीच्या कामासाठी माझं राजपत्र गॅजेट करायचं त्या कामासाठी मी आले ही लोक आता आल्यानंतर अचानक ही लोक सगळी एवढ्या लोकांपणात जमाव झालाय आणि अशा प्रकारे तुम्ही आमच्यावरती बोलताय हे कार्यालय माझं आहे मी कुणाच्या कार्यालयात घुसलो नाही ह्या कार्यालयामध्ये सामाजिक कामाच्या सोबतच हे लोकांची दाखद कागदपत्र आणि प्रॉब्लेम सोडवण्यासाठी बसतो ड्रायव्हर होता त्याच्यामुळे शटर पडलं होतं अर्ध होतं ते नंतर खाली गेलं ते पडलं होतं त्यामुळे ते त्यांचं असं माहिती की हा शटर बंद करून मुली बसल्या ती मुलगी माझ्यासोबत दीड वर्ष काम करत होती त्याच्यामुळे हा प्रकार तिला माहिती आहे की ड्रायव्हरचं शटर हे बंद असतं त्याच्यामुळे तिच्या मनात असं बिलकुल काय मला ती खिडकी चालू होती की ही खिडकी समोरची उघडी होती बाजूची बर ती आल्यानंतर ती मुलगी सांगते की माणसं असं काही नाही आणि तसं त्यांनी स्टेटमेंट पोलिसांना देखील दिले मीही दिले आणि कोणी असू दे कायद्याचा दहा का महत्वाचा आहे मी एक सामाजिक काम करणारा रेप्युटेड पक्षाचा एक कार्यकर्ता आहे आणि अशा प्रकारे जर कुणीतरी विनाकारण अशा प्रकारे येऊन दमदाटी करून आम्ही बादशाह आहोत आणि आम्ही या देश मी या खेडचा राजा आहोत आणि आम्ही करू आम्ही करूस कायदा असं करण्याप्रकारे असेल आणि मुद्दाम दमदाटी करून मी एक अनुसूचित जाती समाज जातीचा जा सी कॅटेगरीचा समाजाचा माणूस आहे त्याच्यामुळे तुम्ही जर मला अशा प्रकारे जर थोपवण्यासाठी प्रयत्न करत असाल मी सर्व सर्व समाजाला सो, सोबत घेऊन जाणारा माणूस आहे जो मुस्लिम असो हिंदू असो अजून कुठल्या समाजात असो माझ्या समाजाचा असो सगळ्यांना मी सोबत घेऊन जातोय सेक्युलर माणूस मी आहे हीच माणसं माझ्यासोबत जी आज जी माझ्यावरती हात उचलला तीच माणसं माझ्यासोबत इतर लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी उभे असतात त्यांना माहिती आहे मी असं कशा प्रकारे काम करतोय गैरसमज निर्माण करलाय तो आत्ता उलटिसेकर आणि जो कोण व्यक्ती आहे ज्यांनी हा गैरसमज त्यांच्या मनामध्ये टाकलाय मी सर्व माझ्या मुस्लिम समाजाला बांधवांना आव्हान करतोय की हा गैरसमज आहे तुम्ही आपल्या मुलीचा आपल्याच्या पोरीचा तुम्ही आ, फुकट नाहक बदनामी करताय ही बदनामी फार वाईट आहे तुम्ही व्हिडिओ असा चषका घेऊन बघताय पण त्या व्हिडिओमध्ये काय झालंय हे तुम्हाला माहिती नाहीये त्याच्यामुळे ही चुकीच्या गोष्टी जे घडल्या ना त्या मी आम्ही कथापी सहन करणार मी त्यांच्यावरती गुन्हा नोंद करायची मागणी केली आणि माझा गुन्हा हा नोंद झालेला आहे त्याच्यावरती ज्या प्रकारे कायद्याने त्यांना मी मी बिलकुल पाठी येणार नाही मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे पक्षाचा का, प्रत, प्रतिष्ठित मी एक पदाधिकारी आहे त्याच्यामुळे मी बिलकुल मागे येणार नाही आणि त्यांना ह्या या असल्या प्रवृत्तींना महिलेचा आदर ज्या महिलांना ज्या या माणसांना नाही आहे महिलांबद्दल अशा प्रकारे पत्रून त्या महिलेचे देखील ते अशा प्रकारे जर करत असतील बदनामी तर त्याला मी कदाबी सहन करणार नाही आणि माझी जी बदनामी झाली आहे त्या बदनामीला देखील मी सहन करणार नाही जो शर्ट फाटला गेलाय तो बाहेर पडल्यानंतर आणि खेचल्यानंतर फाटला गेलाय आहे पदाधिकारी आहे त्याच्यामुळे मी बिलकुल मागे येणार नाही आणि त्यांना ह्या या असल्या प्रवृत्तींना महिलेचा आदर ज्या महिलांना ज्या या माणसांना नाही आहे महिलांबद्दल अशा प्रकारे गैरपद पत्रून त्या महिलेचे देखील ते अशा प्रकारे जर करत असतील बदनामी तर त्याला बदना मी कदाबी सहन करणार नाही आणि माझी जी बदनामी झाली आहे त्या बदनामीला देखील मी सहन करणार नाही जो शर्ट फाटला गेलाय तो बाहेर पडल्यानंतर आणि खेचल्यानंतर फाटला गेलाय कुठल्याही प्रकारे कुठल्याही प्रकारे आम्ही कुठल्याही परिस्थितीत चुकीच्या परिस्थितीत कुठल्याही लाडू आलं ती मुलगी आतमध्ये मी बाहेर असताना ती माणसं आली असंही नाही की आम्ही आतमध्ये आलो चुकीच्या पद्धतीने त्यांनी मला बघितलंय किंवा बघत काय असं झालंय असा कुठलाही व्हिडिओ असेल तर त्यांनी मला समोर दाखवावा की तू अशा प्रकारे अश्लील ताळी करत होतास किंवा अशा अश्लील पद्धतीत तो आम्हाला भेटलाय असं कुठला असेल तर त्यांनी दाखवावं पण असं बिलकुल कुठे नाही आहे त्याच्यामुळे मी पोलिसांना नागरिकांना सर्व सगळ्यांना आव्हान करतोय की कृपया गैरसमज पसरव पसरवू नका कुठल्याही जाती जाती भेदीमध्ये नाही पाहिजे मी एका विशिष्ट जातीचा आहे ते एका विशिष्ट जातीचा आहे ह्याच्यामध्ये बिलकुल जा निर्माण झाली नाही पाहिजे आपण सगळे सोबत राहणारे एकजुटीने काम करणारे आहोत पण जे ही प्रवृत्ती पाच सात आठ जण यांनी हात उचलला आहे त्यांना मी ठेचल्याशिवाय बिलकुल गप्प बसणार नाही आता तिशेकर असू दे तर अजून कोण असू दे मी बिलकुल गप्प बसणार नाही ना मी एकदा त्यांना सोडली होती आता सोडणार नाही एवढंच बोलतो